नमस्कार रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जाओ, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो. आता येत आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीनिमित्त आपण रुद्राक्ष कसा धारण करावा हे जाणून घेऊया. बघा, सर्वप्रथम रुद्राक्ष म्हणजे नक्की काय, तर बघा, रुद्राक्ष म्हणजे भूलोकांवरील चिंतामणी, दुर्भाग्याला सद्भाग्यात परावर्तित करण्याची अमोघ शक्ती असणारी, तुमच्या सर्व मनोरंभाची पूर्ती करणारी, जीवनात सफलता मिळवून देणारी एकमेव अनमोल वस्तू म्हणजे रुद्राक्ष. अशक्य ते शक्य, असाध्य ते साध्य करण्याचे अद्भुत सामर्थ्य रुद्राक्षात आहे. आतिभौतिक व आदिदैविक पापांपासून मुक्ती फक्त रुद्राक्षच देऊ शकतो. अशा या अत्यंत प्रभावी आणि मानवाला हितकारक रुद्राक्षाची उत्पत्ती कशी झाली, पारख कशी करावी हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, एकमुखी रुद्राक्ष जे आहे त्याचे महत्त्व साक्षात भगवान शंकराचे स्वरूप मानला जातो. धारण केल्यावर शिवतत्वाचा साक्षात्कार होतो आणि तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. दोनमुखी रुद्राक्ष श्री शंकर पार्वतीचे प्रतीक समजले जाते. याने ऐश्वर्य, सुख, शांती, समृद्धी आपल्याला प्राप्त होते. तीनमुखी रुद्राक्ष विद्या, धन, सुख अशा तीन गोष्टी प्राप्त होतात. यास अग्निस्वरूप मानले जाते. या रुद्राक्षाच्या प्रभावाने धारक अग्निसारखा तेजस्वी बनतो. हा गळ्यात धारण करावा. चारमुखी रुद्राक्ष ब्रह्मदेवाचे चारमुखी असलेला हा रुद्राक्ष धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही पुरुषार्थाची प्राप्ती करून देणार आहे असे मानतात. त्याने सत्कर्मी प्रवृत्ती होते, आर्थिक उन्नती होते, सर्व मनोकामनांची पूर्ती व शेवटी सद्गती लाभते. हा गळ्यात धारण करावा. पाचमुखी रुद्राक्ष कामाग्निरुद्र व गायत्रीचे पंचमुखी म्हणजे या रुद्राक्षाची पंचमुखी असे समजतात. धारकास सर्व प्रकारचे भोग आणि मुक्ती मिळते. सुखाचा, दुःखाचा, संकटाचा नाश करणारा, मनोवांछित फलाची प्राप्ती करून देणारा अशी या रुद्राची पूर्वपार ख्याती आहे. हा गळ्यात धारण करावा. सहामुखी रुद्राक्ष शिवपुत्र कार्तिकेय तथा षडानन स्वरूप मानला जातो. धारकावर लक्ष्मी प्रसन्न होते, तसेच सरस्वतीचीही कृपा लाभते. ऐहिक सुखाची प्राप्ती, दारिद्र्यनाश, घरात अन्नपूर्णेचा वास. विद्यार्थ्यांनी अवश्य धारण करावा. हा रुद्राक्ष उजव्या बाहूवरच धारण करावा. सातमुखी रुद्राक्ष भगवान अनंत स्वरूप मानला जातो. धारकावर सप्तमातृका, ब्रह्मणी, माहेश्वरी, कौमारी, वैष्णवी, बाराही, नारसिंही आणि ऐंद्री प्रसन्न होतात. धारकाला लक्ष्मी प्राप्ती, आरोग्य आणि समाजात आदर प्राप्त होतो. नैराश्याने गलितगात्र झालेल्या व्यक्तींनी हा रुद्राक्ष गळ्यात अवश्य धारण करावा.
आठमुखी रुद्राक्ष विनायक अर्थात गणेश स्वरूप मानला जातो. अष्टवसू म्हणजेच आप, ध्रुव, सोम, ध्रुव, अनिल, अनल, प्रत्युक्ष, प्राणी, प्रभास यामध्ये वास करतात. अशा धारणा धारकाला दीर्घायुषी, सर्व गुणांची प्राप्ती, गणेश कृपेने ज्ञानप्राप्ती होते. हा गळ्यात धारण करावा. नवमुखी रुद्राक्ष भैरव स्वरूप मानला जातो. नवदुर्गा म्हणजेच शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी व सिद्धिदात्री यांचा वास असतो. नऊ शक्ती यांचे प्रतीकही रुद्राक्षाला मानतात. व्यावसायिकांना अत्यंत लाभदायक असून व्यवसायात समृद्धी देणारा हा रुद्राक्ष आहे असे अनुभव येऊन व्यापारी सांगतात. धारकास मृत्यूचे भय राहत नाही. हा रुद्राक्ष डाव्या बाहूवर धारण करावा. दशमुखी रुद्राक्ष हा रुद्राक्ष जनार्दन अर्थात विष्णू स्वरूप मानला जातो. दाही दिशांचे दहा दिकपाल या रुद्राक्षात वास करतात. हा रुद्राक्ष अत्यंत गुणकारी असून धारकांनी सर्व कामना सफल होऊन त्यास दाही दिशास कीर्ती लाभते. भूतप्रेता, ग्रहपीडा दूर होतात. सर्पभय राहत नाही. दीर्घकालीन आजार नष्ट होतात. हा रुद्राक्ष गळ्यात धारण करावा. अकरामुखी रुद्राक्ष अकरा रुद्र स्वरूप मानला जातो. हा रुद्र अत्यंत शक्तिशाली असून परमपावन आहे. धारकाला सदैव सुखप्राप्ती व सर्वत्र विजय मिळतो. भाग्य परिवर्तनही हा रुद्राक्ष घडवू शकतो. हा शीघ्र फलदायी असतो अशी धारकांची धारणा आहे. अकरा रुद्र अज, एकपाद, अहिर्भूत, अपराजित, पिनाकी, त्र्यंबक, महेश्वर, वृषकपी, शंभू, हर या ईश्वर रुद्राक्षात वास करतात. त्यांच्या प्रभावानेच हा रुद्राक्ष अत्यंत प्रभावी आहे असे म्हणतात. हा गळ्यात धारण करावा. द्वादशमुखी रुद्राक्ष बघा, बारा आदित्य, विवस्वान, अर्यमा, पुष्पा, त्वष्टा, सरिता, भग, धाता, विधाता, वरुण, मित्र, शक्र आणि उरुक्रम स्वरूप मानतात. या सर्व आदित्यांचे तेज या रुद्राक्षात असते व त्यांच्या प्रभावाने साऱ्या आधीव्याधी नष्ट होऊन चांगले आरोग्य प्राप्त होते. धारक सुखी बनतो. अग्नी, चोर, हिंस्र आणि विषारी प्राण्यांचे भय राहत नाही. दरिद्री माणसाचे भाग्य उदयाला येऊ शकते. घरातील पीडा नष्ट होऊन घरात शांतता नांदते. प्रशासकीय कामात यश मिळते. हा कानात, गळ्यात धारण करता येतो. आता बघा, रुद्राक्षाची पारख कशी करावी. अस्सल रुद्राक्षाची पारख तो पाण्यात टाकून करतात. अस्सल रुद्राक्ष पाण्यात टाकल्याबरोबर लगेच बुडतो. नंबर दोन, तांब्यांच्या दोन नाण्यात शुद्ध रुद्राक्ष धरून तो दाबला तर लगेच दिशा बदलतो. तसेच रुद्राक्ष बालोपदेशात आणखी एक कसोटी दिलेली आहे. सोन्याच्या कसोटीच्या दगडावर अस्सल रुद्राक्ष घासून पाहिल्यास सुवर्णरेषासारखी त्याची रेखा उमटते. तो रुद्राक्ष उत्कृष्ट असतो व शिवभक्तांनी असाच रुद्राक्ष धारण करावा. तर बघा, तुम्ही या एकादशीला रुद्राक्ष धारण करू शकता आणि त्याचे काय महत्त्व आहे हे तुम्ही जाणून घेऊ शकता. महाशिवरात्रीच्या या दिवशी आपण जर रुद्राक्ष हा धारण केला तर ह्याचे चमत्कारिक असे अनुभव आपल्याला पाहायला मिळतील. तर ही होती थोडक्यात सांगितलेली माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.